नमस्कार मी स्मिता शिंदे नमस्कार मी मनीषा गावडे स्वागत आहे आपल्या बाय माणूस मध्ये न्यूज नवे व्ह्यूज या संकल्पनेवर आधारित युट्यूब जगतातील सगळ्यात पहिलं हक्काच इतरांपेक्षा वेगळं वृत्त संकलन करणार एकमेव चॅनल बाय माणूस बातमी आहे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी खासदार डॉक्टर अमोल कोल्ले यांच्यावर केलेल्या टीकेची अजित पवार फार मोठे नेते आहेत त्यांच्यावर मी काय बोलणार ते कायम मार्गदर्शक ठरलेत मात्र पालकमंत्री असताना त्यांनी मतदारसंघात जास्तीचा निधी दिला असता तर विकास कामे जास्त झाली असती अशा शब्दात डॉक्टर अमोल कोल्हे यांनी अजित पवारांना उत्तर दिलंय आज पुण्यात अजित पवार पत्रकारांशी बोलताना अमोल कोल्हेवर घसरले होते यावर कोल्हे यांनी उत्तर दिले पाहणार आहोत नेमकं काय म्हणाले होते अजित पवार आणि काय उत्तर दिले अमोल कोल्हे यांनी केलेलं आहे मी सांगायचं काम केलेलं आहे आता बघू काय त्याच्यात फरक होतोय त्याला दोन खासदार मीच घेतो मला माझ्या दृष्टीने जे योग्य वाटेल ती भूमिका घ्यायला मला मुभा आहे त्याच्यामध्ये बाकीच्यांनी कोणी मला टोकायचं काही कारण नाही राष्ट्रवादीच्या दोन खासदारांचा पुण्यात मोर्चा रॅली सुरू आहे मोर्चा शिवनेरी पासून सुरू होतोय पुण्यात सभा होती चांगली गोष्ट आहे परंतु त्याच्यातल्या एका खासदारांनी जर पाच वर्ष मतदारसंघात लक्ष दिलं असतं तर खूप बरं झालं असतं त्यातला एक खासदार एक दीड वर्षापूर्वी माझ्याकडे आलेलं होता राजी ले ले। ले ले। मला राजीनामा द्यायचा त्या खासदाराला उमेदवारी मी दिलेली आहे त्या खासदाराला निवडून करता जीवाचं रान मी आणि दिलीप वळसे पाटलांनी केलेलं आहे त्यांना खासगीत असं बोलवा आम्हाला समोरासमोर आता त्यांचं चाललेलं आहे सगळं परंतु ते मधल्या काळामध्ये साई विधानसभा मतदारसंघात फिरत नव्हते त्यांनी पूर्णपणे दुर्लक्ष केलेलं होतं त्यांनी पूर्णपणे मला आणि त्यावेळेसचे आमचे वरिष्ठ त्यांनाही सांगितले होते मी राजीनामा देतोय मी एक कलावंत आहे माझ्या सिनेमावर परिणाम व्हायला लागलेला आहे मी काढलेला एक सिनेमा तर अजिबात शिवाजी महाराजांच्यावर असला तर ते चालला नाही आणि माझ्या एकंदरीत प्रपंचावर ह्याच्यावर आर्थिक गोष्टीवर ह्याचा परिणाम होता अशाही गोष्टी त्यांनी सांगितलेल्या होत्या मी एखादी बोलणार नव्हतं परंतु आता त्यांना आता उत्साह आला निवडणूक आल्यात ना जवळ त्याच्यामुळे एक एक पदयात्रा आणि विधयात्रा कुणाला यात्रा सुचती कुणाला पदयात्रा सुटली <laughs> सुस्ती चालायचं लोकशाही आहे लोकशाहीमध्ये प्रत्येकाला आपली आपली भूमिका मांडायचा अधिकार आहे पदयात्रा काढा मी पण सगळ्यात तालु तालुक्यामध्ये सांगतो की काय कशा पद्धतीनं यांची भूमिका होती आणि तुम्ही गेल्या पाच वर्षात कितीदा त्यांना आपापल्या मतदारसंघामध्ये पाहिलं त्यांना उमेदवारी द्यायला तुम्ही चुकला म्हणजे खुराला त्यावेळेस त्यावेळेस उमेदवारी देत असताना योग्य पद्धतीनं उमेदवारी दिलेली होती परंतु नंतरच्या काळामध्ये ते इतक्या लवकर वास्तविक आता तुला उद्याच्याला मी खासदारकी दिली तर तू विचार करायला पाहिजे आपण निवडून आलो तर पाच वर्ष आपल्याला त्या मतदारसंघामध्ये फिरावं लागेल संपर्क ठेवावा लागेल लोकांची कामं करावी लागतील त्याच्या संदर्भात जनतेचे प्रश्न सोडावे लागतील परंतु जर तू पहिल्या वर्ष दोन वर्षातच ढेपळला आणि मग नंतर तिसऱ्या वर्षी म्हणायला लागलं मला राजीनामा द्यायचा तर मग आम्ही काही आम्ही तुमचे एकंदरीत चित्र बघून उमेदवारी देतो थोडंसं जनमानसात जनाधार काय ते बघून देतो आता निवडून दिल्यानंतर त्यांनी काय काम करावं कशा पद्धतीने करावं हा ज्याचा त्याचा अधिकार असतो आम्हाला वाटलं होतं की ते वक्ते वक्तु, वक्तु तुर्तु तुर्तु उत्तम आहेत वक्तृत्व चांगलं आहे उत्तम कलाकार आहे संभाजी महाराजांची भूमिका अतिशय उत्तम पद्धतीने त्यांनी बजावलेल्या सगळ्या त्या मालिकेच्या काळात महाराष्ट्रातल्या अनेक आमच्या नागरिकांना ग्रामस्थांना महिलांना त्याच्या सिरियल लागायचे त्यावेळेस खेळून ठेवण्याचं काम केलं हे त्यांचे प्लस पॉईंट आहेतच अल्टरनेट पण ते प्लस पॉईंट आहे तो तू काळजीच करू नको तिथं दिलेला उमेदवार मी आज तुला सांगतो की निवडूनच आणून दाखवून आदरणीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी काही विधानं केल्याची गोष्ट माझ्या निदर्शनास आली आपल्या माध्यमातून आणि याविषयी अनेकांनी मला प्रतिक्रिया विचारली परंतु दादा हे फार मोठे नेते आहेत राज्याचे नेते आहेत त्यांच्या मार्गदर्शनाखाली अनेक वर्ष काम केले आणि त्याचबरोबरीनं जेव्हा चांगलं काम केलं तेव्हा अजित अजितदादांनीच पाठीवर शाबासकीची थाप दिलेली आहे म्हणजे पहिल्याच टर्ममध्ये कोणती राजकीय पार्श्वभूमी नसताना पहिल्याच टर्ममध्ये दोन वेळा संसदरत्न पुरस्कार मिळाला तेव्हा दादांनी कौतुक केलं जेव्हा देशभरातल्या पहिल्या टर्मच्या खासदारांमध्ये तिसरा क्रमांक मिळवला तेव्हासुद्धा त्यांनी कौतुक केलं संसदेतली भाषणं असोत नॅशनल हायवेच्या माध्यमातून जो निधी मंजूर करून आणला तो निधी मंजूर करणं असो पुणे नाशिक सेमी स्पीड रेल्वेच्या कामाच्या संदर्भातला पाठपुरावा असो इंद्रायणी मेडिसिटीसारखा प्रकल्प असो छत्रपती संभाजी महाराजांच्या समाधीस्थळाच्या जीर्णोद्धारासारखा प्रकल्प असो अशा अनेक प्रकल्पाच्या वेळी आदरणीय दादांनी प्रत्येक वेळी कौतुक केले पाठराखण केले आणि आज जर त्यांनीच विरोधात काही विधान केलं असेल तर लगेच त्यावर प्रतिक्रिया देण्यात का मी मोठा नाही त्यामुळे मला असं वाटतं आणि ज्या काही गोष्टी असतील समजा पाच वर्षामध्ये मतदारसंघातल्या एकूण प्रेझेन्सविषयी जर त्यांनी भाष्य केलं असेल तर एवढंच आहे की त्यांनाच कान धरण्याचा अधिकार होता आणि त्यावेळीच जर त्यांनी कान धरला असता तर नक्की सुधारणा केली असती आता मी असं मानतो की त्यांनी हा कान धरलेला आहे आणि नक्कीच या पुढच्या काळामध्ये ही सुधारणा नक्की करेल आणि आज दादांनी ही भूमिका बदललेली त्यांनी राजकीय भूमिका ही जी दादांची बदललेली आहे त्यामुळे आदरणीय शरदचंद्रजी पवारसाहेबांचा गट आणि अजितदादांचा गट यामध्ये जर शिरू लोकसभा मतदारसंघाची लढत होणार असेल आणि आदरणीय दादा उमेदवार या संदर्भात देणार असतील तर हे राजकारण आहे यामध्ये काही कुणाला वाटण्याचं कारण नाही मुळात मी स्वतः असं मानतो की निवडणूक हे केवळ एक माध्यम आहे आणि सत्ता हे केवळ एक साधन आहे सत्ता हे अंतिम साध्य नाही त्यामुळे सत्ता हे साधन आहे लोकांचे प्रश्न सोडवण्यासाठी आणि सर्वसामान्य जनता सोधणे जनता ठरवेल सत्तेच्या बाजूने राहायचं की तत्व मूल्य या गोष्टींच्या बाजूने आपण पाठिंबा द्यायचा हे सर्वसामान्य जनता ठरवेल तर मग कशी वाटली आपल्याला आजची बातमी आमच्या नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा लाईक करा कमेंट करा आणि शेअर करा धन्यवाद